आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये।
अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट, कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट, कुरळप. आमचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिला दिनानिमित्त 8 मार्च ते 31 मार्चपर्यंत महिलांसाठी व्हील साबणवर खास सूट. 10 रुपयांचा व्हील साबण फक्त 8 रुपये 50 पैसे दरात मिळणार. तसेच राजाराम बापू पाटील साखर कारखान्याची सभासद साखर उपलब्ध असून साखर कार्ड नोंदणी सुद्धा अगदी मोफत सुरू आहे. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता: संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9975962891 आणि 9975552603. प्रोप्रायटर वर्षाराणी महादेव धनवडे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संपदा सुपर मार्केट, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. सिद्धगिरी रुग्णालयात दुर्बिणीच्या सहाय्याने महाराष्ट्रातील पहिली यशस्वी बायपास शस्त्रक्रिया. सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर, कणेरी येथे अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने महाराष्ट्रातील पहिली दुर्बिणीद्वारे बायपास शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडली आहे. कोल्हापूरमधील 65 वर्षीय रुग्ण, जो दीर्घकाळापासून किडनी विकाराने त्रस्त होता आणि एक दिवस आड डायलिसिस घेत होता, त्याला हृदयविकाराचा झटका आल्याने बायपास शस्त्रक्रिया अत्यावश्यक बनली. सिद्धगिरी रुग्णालयाचे हृदयरोग व शस्त्रक्रिया विभाग प्रमुख डॉक्टर सयाजीराव सरगर यांच्याशी चर्चा केल्यानंतर ही अत्यंत जटिल शस्त्रक्रिया करण्याचे ठरवण्यात आले. दुर्बिणीच्या सहाय्याने इंटरनल मॅमरी आर्टरी काढून छातीच्या डाव्या बाजूस छोटा छेद देऊन बायपास शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली. ही महाराष्ट्रातील पहिली दुर्बिणीद्वारे यशस्वी बायपास शस्त्रक्रिया आहे. परंपरागत हृदय शस्त्रक्रियेत छातीच्या समोरील भागात मोठा छेद देऊन स्टर्नम नावाचे हाड कापून हृदयावर ऑपरेशन करावे लागते, ज्यामुळे रुग्णाला अधिक रक्तस्राव, वेदना आणि दीर्घकालीन विश्रांती आवश्यक असते. मात्र दुर्बिणीच्या सहाय्याने बायपास सर्जरी केल्यामुळे शस्त्रक्रियेनंतर रक्तस्राव कमी होतो, वेदना कमी होतात आणि रुग्ण लवकर बरा होतो. याबाबत माहिती देताना डॉक्टर सयाजीराव सरगर म्हणाले, ही शस्त्रक्रिया केवळ तंत्रज्ञानाची नव्हे, तर सिद्धगिरी हॉस्पिटलच्या कौशल्याची आणि सेवाभावी वृत्तीची साक्ष देणारी आहे. महाराष्ट्रात प्रथमच अशा प्रकारे दुर्बिणीच्या सहाय्याने हृदय बायपास शस्त्रक्रिया यशस्वी करण्यात आली आहे, याचा आम्हाला अभिमान वाटतो. सिद्धगिरी हॉस्पिटल हे नफा तोट्याच्या पलीकडे जाऊन ग्रामीण भागातील रुग्णांना जागतिक दर्जाच्या आरोग्यसेवा पुरवण्याच्या दृष्टीने कार्यरत आहे.
या अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे आता हृदयाच्या जटिल शस्त्रक्रिया कमी खर्चात आणि सुरक्षित पद्धतीने ग्रामीण भागात उपलब्ध होतील. या ऐतिहासिक यशाबद्दल पत्रकार परिषद घेण्यात आली, जिथे परमपूज्य काडसिद्धेश्वर स्वामीजी, डॉक्टर सयाजीराव सरगर, डॉक्टर शिवशंकर मरजक्के, डॉक्टर प्रकाश भरमगौंडर, वैद्यकीय अधीक्षक विवेक सिद्ध, विक्रम पाटील, राकेश पाटील, आकाश निलगार, राजेंद्र शिंदे, अमित गावडे यांच्यासह हॉस्पिटलचे अन्य अधिकारी आणि वैद्यकीय तज्ज्ञ उपस्थित होते. ही प्रगत उपचार पद्धती सामान्य नागरिकांसाठी सहज उपलब्ध करून देण्याच्या सिद्धगिरी हॉस्पिटलच्या ध्येयाचा हा आणखी एक टप्पा आहे. ज्या रुग्णांना हृदयविकार व बायपास शस्त्रक्रियेची गरज आहे, त्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. M24 तास न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी उदय नरे यांची माहिती.